फेब्रुवारी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण आपल्या बोल्हाई देवीच्या नावाने बोल्हाई प्रतिष्ठान हे आपलं प्रतिष्ठान आहे आणि त्या बोल्हाई प्रतिष्ठानच्या मार्फत आपण मातृस्पर्श सोहळा घेत असतो आणि त्या मातृस्पर्श सोहळ्याचं हे चोवीसवं वर्ष आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मातृस्पर्श या शब्दाचा अर्थ असा होतो की एका आईचा स्पर्श, एका मातेचा बाळाला झालेला स्पर्श म्हणजे मातृस्पर्श. आपली कुलस्वामिनी कुलमाता बोल्हाई देवी हिच्या नावाने आपण ह्या कार्यक्रम आयोजन करतो. माझी आजी म्हणजे सौभाग्यवती नलिनीताई लोखंडे यांचा वाढदिवस हा यांचा वाढदिवस हा दोन फेब्रुवारी आहे. परंतु माझ्या कुटुंबियांनी हा वाढदिवस आजीच्या वाढदिवस साजरा न करता माझ्या आजीच्या वाढदिवसाच्या दिवशी एका बोल्हाई माते, आमची देवी जी आहे बोल्हाई माता, त्याचं स्वरूप म्हणून एक आईचा सत्कार करायचा ठरविला आणि हा सत्कार हा पहिला कार्यक्रम आम्ही दोन फेब्रुवारी दोन हजारमध्ये चालू केला. आणि तेव्हा जेव्हा चालू केला तेव्हा आम्ही सर्वप्रथम शामराव गुरुजी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले आणि त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही ज्या आईचा सन्मान केला ती म्हणजे सौभाग्यवती शालिनीताई जागीरदार या आईचा सत्कार करून आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणी आपण कौ मुलांचं कौतुक करतो, परंतु त्या प्रत्येक एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. म्हणून आपण त्या आईचा, त्या स्त्रीचा गौरव म्हणून आपण या मातृस्पर्श सोहळ्यामध्ये एका आईचा गौरव करतो. आणि त्याच मातृस्पर्श सोहळ्याचा आज चोवीसवं वर्ष आहे आणि या चोवीसव्या वर्षी आपण अनुसया अनुसयाबाई सखाराम मस्कले या नव्वद वर्ष पूर्ण झालेल्या आजींचा यावर्षी आपण गौरव करणार आहोत. आपल्या प्रतिष्ठानचं ब्रीद वाक्य आहे भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. याचा अर्थ असा होतो की या भूतलावरील जे सगळे बंधू भगिनी आहेत त्यांनी एकत्र गुणागोविंदाने नांदणे, येथे आनंदाने प्रेमाने नांदणे म्हणजे भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, आणि हा त्याचा अर्थ होतो. आपल्या बोल्हाई प्रतिष्ठानचा उद्देश हाच आहे की आपण प्रत्येक आई ही श्रेष्ठ असती, प्रत्येक आई ही देवाप्रमाणे असती, परंतु आपण प्रत्येक आईचा सन्मान केला पाहिजे. म्हणून आपण यावर्षी यावर्षी मस्कले सरांची आई म्हणजेच अनुसयाबाई मस्कले यांचा आपण गौरव करणार आहोत.
मुरलीधर गुरुजी म्हणजे काय आपलं मस्करे सर, ते आमच्या शेजारीच राहत होते.
मस्त.
त्यांचा आणि माझा संवाद खूप दिवसाचा, म्हणजे त्या आहे त्या पिरियडमध्ये, तर तेव्हापासूनची ओळख त्यांची माझी. आणि योगायोगानं टिळकीलासुद्धा ते होते. मुरलीधर गुरुजी म्हणजे इतके हार्ड वर्कर, आम्ही जवळून पाहिलं त्यांचं अध्यापन कार्य, मुलाविषयी प्रेम, पालकाशी मिळून मिसळून वागणं, अशा प्रकारचं त्यांचे दिवस उस्माननगरला खूप चांगल्या प्रकारचे गेले. त्याच्या म्हणजे कारण इतर जरी वाढदिवसाचं या वाढदिवसाचं मला तेवढं महत्त्व नाही, महत्त्व त्या आईचं आहे. तर त्याकरता या ठिकाणी आप ते तुमचं गावही पाहण्यात आलं. इकडल्या भागात काही मी काय आलो नव्हतो, काही नव्हतो. ती गोष्ट आता दोन तीन मुलं नातवं, त्या माऊलीनं किती कष्ट केले असतील, सगळं किती आनंदात तिचं जीवन गेलं. दोन मुली आहेत, सगळं आनंद आहे. आणि नव्वद वर्षाची बाई असून फक्त त्यांना काय थोडं ऐकायला येत नाही, बाकीचं सर्व चांगलं आहे. का अशीच तुम्ही आईची सेवा करा, परमेश्वर तुम्हाला भाग्य काही कमी पडणार नाही. हो, आणि तुम्ही आमच्यासाठी एवढं हे केलं, आमचा योग्य सत्कार केला, तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः, म्हणजे देवीला स्मरण करून, देवीचं स्मरण, भोली बोल्हाई मातेचं स्मरण करून आजचा आईला हा जो पुरस्कार दिलेला आहे मातृस्पर्श सोहळ्याच्या निमित्ताने. आपली आई जी असते ती आपल्या लेकराला किती प्रिय असते आणि आपल्या बाळाकरता काय काय करते आणि काय करत नाही प्रत्येक आईलाच माहिती आहे. अक्षरशः नेत्राचा पाळणा करते आई आणि रात्रभर जागरण करून आपल्या लेकराचं कसं करावं, लहानाचं मोठं संगोपन ते त्या आईकडूनच शिकायला पाहिजे. ती आई करते, शिकायची गरजच नाही. तसं ती जी आई असते आपल्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग, स्पंदन, सृजन, आर्त हुंकार म्हणजेच आपली आई. हृदयाच्या कोंदणातील प्रत्येक कप्प्यात उमटत असलेला नित्यस्वर म्हणजेच आपली आई. परप्रकाशातून स्व स्वप्रकाशाकडे नेण्याचा मार्ग निर्धोकपणे चालवणारी तेजस्वी पाऊलवाट ही म्हणजे आपली आई.
आणि सर्वस्व अर्पावी जिला, जिवंत मृत मूर्तिमंत साक्षात देवता ती आपली आई. तर आई नावाची वाटते देवालाही नवलाई. देवाला सुद्धा वाटतं मी खरंच आई व्हावं, आणि हे देव स्वरूप म्हणजेच आई आहे. देवालाही वाटतं आपण व्हावं आई, नवलाई. विठ्ठल ही पंढरीचा म्हणे स्वतःलाच विटाई. भगवंताने सुद्धाच काय म्हणलेले, स्वतःला मी सुद्धा एक आई झालो असतं तर छान आहे. ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. भगवंताने सुद्धा स्वतःला आई असं समजलेले, आईची प्र उपमा त्यांनी दिलेली. तर असंच माझ्या आई वडिलांना आणि माझ्या भाऊला फार हौसेनं मौजेनं आणि एवढं त्यांच्यामध्ये हे आहे की प्रत्येक आईचा आपण पुरस्कार करायचा. हा वाढदिवसाचा सोहळा आहे खरं तर, पण वाढदिवस न करता ह्याच्यामध्ये एका मातृस्पर्श सोहळा, एका आईचा गौरव करण्याचं त्यांनी हे जे कार्य हाती घेतलेलं आहे, फार हे मोठं कार्य आहे आणि हे फार दिवसापासून चाललेलं आहे. तर असंच माझ्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना लाख लाख आमचे अभिनंदन. भगवंताने चांगलं सुखी ठेव दोघांनाही, हेच भगवंताजवळ प्रार्थना मागायची. असेच वरचीवर माझ्या भावानं कार्यक्रम करावेत बंधुरायाने आणि प्रत्येक आईला पुरस्कार मिळावा आणि यांचा गौरव असाच मोठ्या प्रमाणात व्हावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
उप्र उपक्रम आहे, जेणेकरून आईची महती जगामध्ये अनेक वर्षापासून आईचं महत्त्व सगळ्याच ठिकाणी आहे. प्राचीन काळापासून आईचं महत्त्व आहे. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई काणी मज होय शोककारी, असं एका कवीने फार सुंदर वर्णन केलेलं आहे आईचं, आई नसताना असं. तर ही आई प्रत्येकाचं भविष्य उज्ज्वल करणारी ही आई, म्हणून ह्या आईची सेवा प्रत्येकाला घडावी हा एकमेव त्यांच्या मागचा हा उद्देश आहे. एका माता बोल्हाई देवी यांच्या नावानं हा उपक्रम त्यांनी आपल्या आईचा वाढदिवस न साजरा करता एका बाहेरच्या आईचा, दुसऱ्यांच्या एका आदर्श आईचा सत्कार, स्वागत सत्कार समारंभ त्यांनी दरवर्षी बाहेरगावी जाऊन सुद्धा करतात, परभणी जिल्ह्यामध्ये जाऊन सुद्धा केलेले आहेत. चांगल्या चांगल्या ठि वृद्ध आईचा सत्कार त्यांनी दरवर्षी साजरा करतात. आणि एक जनतेमध्ये असा एक चांगला संदेश जातो की आई ही देवाप्रमाणे आहे. देवाच्या मंदिरात न जा तुम्ही, पोथीपुराण न वाचा तुम्ही, परंतु आईची सेवा घडावं हा त्यामागचा उद्देश आहे.
घरून चालले काही घरी दिसत नाही, घरातूनही काढायला येणार मला.
म्हणून ह्या अशा यांचा खूप उपकार आहे यांचा, आमची यांची प्रेरणा मिळाली मला. मग माझी नोकरीची सुरुवात ज्या गावी के झाली त्यांच्याकडून आम्हाला चांगलं काम करायला मिळालं. एक हाडाचा मास्तर तो, हाडाची गुरुजी, जिल्हा जिल्हा परिषद नांदेडचा पुरस्कार त्यांना मिळाला त्या काळामध्ये.
तर त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली. इतकी अतिशय हस्ताक्षर सुंदर, खास पेंटर आहेत ते, हुबेहूब चित्र काढतात, हुबेहूब अक्षर तर अशी छापील, इतकं सुंदर हस्ताक्षर. मला ग्रामपंचायत टेळकीनं त्यावेळेस सत्कार केला माझा, ग्राम आदर्श शिक्षक म्हणून गा ग्रामगौरव दिला. तर केवळ त्यांची प्रेरणा माझ्या पाठीमागे होती. शैक्षणिक साहित्य निर्माण करून दिलं, एक मोठं दालन उभा केलं आणि त्या दालनामध्ये शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन केवळ त्यांच्यामुळं. मी फक्त निमित्त झाली, मला त्यांनी खूप मदत केली त्या काळामध्ये. आणि त्याच त्यांची जी ऊर्जा आहे त्यांच्या कामाची, ती ऊर्जा आमच्यामध्ये भरलेली आहे. त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली. शिंदे गुरुजी, वीरा शिंदे म्हणायचे शिक्षक होते, तेही असेच हाडाचे शिक्षक वेलूरकर, त्या ते आम्ही दोघं त्यांचे शिष्यच. तर इतकी त्या त्यांच्याकडून प्रचंड आम्हाला प्रेरणा मिळाली. त्यांचाच आदर्श आम्हाला पुढे जिल्हा पुरस्कार मलाही मिळाला. त्याच्या त्या पुरस्काराची एक वेतनवाढ मिळाली मला शासनाकडून, दरवर्षी चार हजार आगाऊ रुपये मिळतात. एक्स्ट्रा काम म्हणजे चांगलं कामाचं फलित आम्हाला मिळालं. आम्हाला तर आमच्या आयुष्यभर आम्हाला ते पूर्ण उरलं. इतकं ह्या कुटुंबाचं आमच्यावर उतरे आहे. आणि त्यांनी एक आठवण म्हणून आमच्या गावी यायचं कबूल केले. येतो म्हणले मी, स्वागत आहे, या कधी तुमचं स्वागत आहे म्हणलं, ते आले आणि आमच्या आईचाही यथोचित या ठिकाणी वृद्ध माता म्हणून त्यांनी सत्कार केला. त्याबद्दल या कुटुंबाचं मी खूप ऋणी आहे, ऋणात राहू इच्छितो. एवढंच मी माझे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पायभूत तुझे मी फेडीन पांग सारे, अनिल आरतीला हे सूर्यचंद्र तारे. खरंच आईचं पांग फेडणारं असं कोणीही आईचं पा पांग फेडणार असं आईचे उपकार आपल्या मुलावर आपल्यावर असू शकते बरं काय. आणि त्यांचं आईचं उपकार फेडणं आपण काय आपण तर शक्यच नाही, पण कोणी आईचं उपकार फेड फेडू शकत नाही असं असणारं. खरंच आईचं काही कर्तृत्वाला मान किंवा आईच्या कर्तृत्वाला काहीतरी दिशा म्हणून या लोखंडे परिवार अतिशय उपक्रम या ठिकाणी बोल्हाई माता प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करीत आहेत बरं काय. या बोल्हाई मातेमध्ये अक्षरशः देवीचं रूप म्हणून आईला या ठिकाणी या लोखंडे परिवार पाहत आहेत बरं काय. असा असणारा हा सोहळा आपल्या आईच्या आईमध्ये पाहून खरंच आमचे लोखंडे सरचे सुपुत्र असणारे असा उपक्रम या ठिकाणी ला आईच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करीत आहेत. आई म्हणजे खरी देवीचं रूप त्यांनी मानलेले आहे आणि म्हणून आईच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एका मातेचा सत्कार त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि अशा असणारे आमची माता मातेचं त्यांनी निवड केली आहे आणि असंच दरवर्षी त्यांनी उपक्रम ला राबवितात, हे खरं अभिमानास्पद बाब आहे बरं काय. म्हणून या ठिकाणी आपण आमच्या आईचा, आमच्या बंधूचा आपण खरोखर या ठिकाणी अतिशय मनोभावाने या ठिकाणी आपण सत्कार केला, त्याबद्दल मी मस्कले परिवाराच्या वतीनं आपलं अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद. असंच प्रेरणा आपणाला दिवसेंदिवस देव देवो ही मी बोल्हाई मातेचरणी प्रार्थना करतो बरं काय.
कुलदेवता बोल्हाई माता म्हणजे पुणे जिल्ह्यातील वाडेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी ही आमची कुलदेवता आहे श्री बोल्हाई माता. तिच्या नावानं आम्ही बोल्हाई प्रतिष्ठान स्थापन केलं आणि आमच्या अध्यक्ष असलेल्या आमच्या आई सौभाग्यवती नलिनीताई लोखंडे यांचा वाढदिवस दोन फेब्रुवारीला असतो. आम्ही वाढदिवस काही घरी साजरा करत नाही, केक आणत नाही किंवा काही करत नाही. आम्ही फक्त आईच्या वाढदिवसाच्या दिवशी दुसऱ्या एका सन्मानाने आईचा आम्ही सन्मान करत असतो, कारण आमची कुलदेवता बोल्हाई माता असल्यामुळं वा तिची सेवा म्हणून तर आम्ही प्रत्येक आईमध्ये आम्ही आमचे त्या दिवशी आई पाहतो. आणि जवळपास आज पंचवीस वर्ष चोवीस वर्ष पूर्ण होत आहेत, दरवर्षी आम्ही एका आईचा सन्मान करतो. आई पाहत असताना, आईची निवड करत असताना, कारण कुठलीही आई ही आईच असते, कारण आईमध्ये लहानी आई, मोठी आई किंवा शिकलेली आई, कमी शिकलेली आई, आईमध्ये फरक नसतोच. आई ही फक्त आईच असते. या अगोदर ज्यावेळेस आम्ही प्रत्येक आईची निवड केली की जिच्या पोटी कर्तबगार मुलं म्हणजे तयार झाली, ज्या मुलांचा समाजामध्ये चांगला उपयोग आज आपण सगळेजण पाहतो, की ज्यांच्याकडून काहीतरी घ्यावं अशा पद्धतीचे अनेकांचे व्यक्तिमत्व असतात, ते व्यक्तिमत्व घडवणारी ही आपली आईच. मागच्या वेळेस आम्ही आमचे कामाजी पवार आहेत ना, त्यांच्या आईचा सन्मान केला. आता कामाजी पवार, डॉक्टर विश्वंभर पवार ही जी मंडळी, तर आज ते पूर्ण राज्यामध्ये याच्यामध्ये नाव गाजतंय. त्यांनी अनेकांची सेवा केली, अनेकांना त्यांनी स्फूर्तिदायक काम केलं. टाक साहेब असतील, त्यांच्या आईचा आम्ही सन्मान केला. किंवा देशमुख साहेब होते, त्यांच्या आईचा सन्मान केला. किंवा ज्या ज्या पुत्राच्या हातानं समाजसेवा चांगल्या पद्धतीने घडत असते आपण जे पाहतो. आणि आज जे आमचे मस्कले गुरुजी आहेत, तेव्हा सर्व्हिसला लागले आमच्या समोरच, सेवानिवृत्त झाले हे आमच्या समोरच, परंतु या कालावधीमध्ये त्यांनी जे कार्य केलं त्यांच्या कार्याची नोंद जिल्हा परिषदेनं आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सुद्धा केली. आणि ज्या मातेच्या कुशीमध्ये ते वाढले त्या आईचा सर्वाधिक सन्मान. गुरुजीचा तर सन्मान आहेच, पण गुरुजी किंवा त्यांचे कुटुंबीय यांना म्हणजे जे संस्कार दिले, ज्या माऊलीनं दिले, आज वयाची नव्वद वर्ष पूर्ण झाली आईला, आणि त्या आईचं कृपाछत्र आपल्या सर्वावर आहे.
जसं आम्ही आमच्या मग बोल्हाई मातेला त्याच रूपामध्ये पाहत असतो किंवा सर्वांचं कल्याण व्हावं, होता परस्पर जडो मैत्र जीवायचे, वा सर्वांशी चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी गुण्यागोविंदानं राहिलं पाहिजे, नांदलं पाहिजे. परवाला आम्ही जे परमेश्वर हे जे माळेगाव कुस त्या ठिकाणी ज्यांनी कुस्ती मारली पहिली त्या इथल्या बामणीचे, त्यांच्या आजीचा आम्ही सन्मान केला. त्या आजी खूप वयस्कर, त्या गावामध्ये पैलवान निर्माण करणारे कुटुंब म्हणून त्या कुटुंबाची ओळख आहे. त्या माऊलीनं स्वतःच्या मुलाला सुद्धा पैलवान केलं, नातूसुद्धा आता पैलवान आहे आणि नातू ते परमेश्वर जगताप काहीतरी नाव त्यांचा, तर ते त्यांनी या यावर्षीची माळेगावची कुस्ती मारली. म्हणजे अशा पद्धतीनं आईची निवड करत असताना आई आणि तिचे जे म्हणजे लेकरं आहेत ते लेकरं आज विविध ठिकाणी जे काही चांगलं काम करतात त्या काम करणाऱ्याची प्रेरणा देण्याचं काम हे ती माऊली करते. अशा पद्धतीनं आम्ही त्या माऊलीचा निवड करतो आणि त्या माऊलीचा दरवर्षी आम्ही सन्मान करतो. या ठिकाणी आदरणीय मस्कले सर, आपले दत्ता पाटील, त्याच्यानंतर प्रभाकरराव, सर्व म्हणजे आमच्या ताई मंडळी, या सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो की आमच्या ह्या उपक्रमाला आपण संमती दिली आणि आमच्या हातानं म्हणजे या उपक्रमामध्ये आम्ही आईचा या ठिकाणी गौरव करू शकलो. त्यातच गुरुजीच्या शैक्षणिक संस्काराचं सुद्धा थोडंसं प्रतिबिंब आमच्या गुरुजीमध्ये मला दिसतंय. कारण आणि गुरुजींनी आमच्या वडिलांचा जो काही सन्मान केला, आईचा सन्मान केला, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.